काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रवक्ते तसेच उभाटा त्यांना डुबवण्यामध्ये ज्याने महत्वाचा रोल निभावला ते संजय राऊत आज शहरात होते ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना शिकवण दिली असे ते म्हणतात ते प्रमुख संभाजीनगरच्या जाहीर सभेत बोलले होते प्यार किया तो डरना क्या संजय राऊत सारखे पत्रकार होऊ नका ही पत्रकारांना विनंती राऊत हे सतत हँग मध्येच असतात त्यांचा चेहरा रात्री तसाच असतो व सकाळी पण तसाच असतो अशा पत्रकारांपासून समाजाने सावध राहिले पाहिजे या वक्तव्यामुळे सत्यता आहे उभाटा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते कंटाळलेले आहे अंतर्गत नाराजी बाहेर येत आहे याला ते ईडीची धाक किंवा आणि गद्दार म्हणतील तेरानंतर स्वाभिमानीने जगावे म्हणून शिवसेना उभाटा गट भाजपमध्ये येतील म्हणून हा भूकंप तेरा तारीख नंतर होईल पंधरा लोकांमध्ये सरकार आणणार हे जगाचे आठवे आश्चर्य आहे नाव उघड करत नाही अनेक जण येणार त्यांच्या त्यांच्याकडे उमेदवार राहतील का नाही निकाल लागल्यानंतर आमच्या आमच्या पक्षात यावेच लागेल सगळे पक्षाचे प्रमुख दादा भुसे यांच्या बंगल्यावर बसले होते तिथे चर्चा झाली प्राथमिक चर्चा आहे त्या चर्चेच्या अनुषंगाने राम मंदिर उद्घाटनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक होईल आणि त्यानंतर जागा वाटपाबाबत ठरेल असे तरी नेहमी कुठल्या मुद्द्या निकाल लागला पंधरा लोक त्यांना लागेल किंवा पक्ष इतर जॉईन करावं लागेल आणि आमच्या पक्ष जॉईन करण्याशिवाय त्यांना पर्याय नाही साधकण गणित आहे त्याचे घ्यायचं आहे सर्टिफिकेट घ्यायचं आहे का पक्षांतर करायचंय तातडीन त्यांना लक्षात येईल एनसीपी आहे काँग्रेस एनसीपी त्यांचा विषय कुठं राहिला त्यांना फोडायला आता आमचा संजय राऊत मजबूत आहे ते का आम्ही सुपारी संजय राऊतला दिलेली आहे आताही तुम्ही पाहिले तर राष्ट्रवादीमध्ये असलेले जे काही दोन चार चेहरे आहेत असं ते मानतात त्यांच्यामध्ये जे काही वादविवाद चालू आहे म्हणून काल एका त्यांच्या माजी नेत्यांनी ने सुद्धा सांगितलं की राष्ट्रवादी फोडायला आता इतरांची गरज नाही ते आपसातच फोडतील आप फुटतील आणि त्यांचं पुन्हा कोणत्या पक्षात जातील मला वाटतं लवकरच त्यांचं सुद्धा काँग्रेसमध्ये विलिनीकरण होईल की काय का अशी शंका वाटायला लागली त्या निवडणुकीत आणि अरविंद सावंतसाठी आदित्य ठाकरे स्वतः मैदानात आणि ते सभा घेऊन वा वा काय निशाणा वा वा आदित्य ठाकरे सभा म्हणजे बाळासाहेबांची सभा ना ती काय काय चाललंय चिल्लर पोरखेड रणसिंग काय का फुगतो आता हे ऐतिहासिक शब्द वापरायचा बंद करा अरविंद सावंत साठी आता रणसिंग फुंकलय अरे महाराष्ट्रात फिरा ना बाबा शेतकऱ्यांचं काय चाललंय ना त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर रान फेट त्याच्याकडे लक्ष द्या ना तुम्हाला टेंडर आणि ते मुंबई महानगरपालिका आणि त्याच शेमड्यात पडलेल्या माशी सारखं तिथं घुटमाळाची जी सवय आहे ती आता बंद करा लोकांना याच्यात काही इंटरेस्ट राहिलेलं नाही okay. माहिती जागा mm. निरेश राणीला तिथ जागरा आहे आणि त्या ठिकाणी नारायण राणे या सगळ्या राज्यपालपदी त्यांची या सगळ्या या सगळ्या गोष्टीच्या ज्या अफवा चाललेल्या आहेत इलेक्शन काळामध्ये चालत असतात त्याच्यावर चर्चा होत असते अनेक लोक इच्छुक असतात अनेक लोक पक्ष बदलत असतात म्हणून या चर्चा जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत ही चालत राहणार आहे म्हणून यावर आता बोलणं उचित नाही ज्या वेळेला ती निवडणूक लागेल त्या टायमाला कळेल की कोण कोणत्या पक्षात आहे आजकाल कुणाचा कोणत्या पक्षात कधी जाईल याचा काही भरोसा नाही म्हणून आम्ही जे काही बोललोय भूकंप होईल किंवा हे सर्व होईल त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा हे असे स्टेटमेंट दिलेले आहेत म्हणून थोडं थांबा वाट वाटपा दहा तारीख ही अत्यंत त्यांच्यासाठी महत्वाची आहे आणि दहा तारखेला मला वाटतं आता चार दिवस बाकी चार दिवसानंतर कोण कोणाला पेढा भरतोय हे तुम्हाला पाहायला मिळेल आता तुमची शिवसंकल्प यात्रा आजपासून सुरू होते महाराष्ट्रात आणि ती शिवसंकल्प यात्रा कशी याचा लोकांना प्रश्न पडलाय म्हणतात की आम्ही काम केले आम्ही लोकात जायची आमची मानसिकता आहे आम्ही दरवेळेला कोणत्या कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जनतेमध्ये राहू इच्छितोय आम्हाला घरात बसून राज्य चालवायचं चा, नाही म्हणून आजही मुख्यमंत्री मुंबईच्या रस्त्यावर उभे उब, उभे राहिले तुम्हाला दिसत आहेत महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अशी घटना कधी झाली नाही ती घटना आजही मुख्यमंत्री करतायत तुम्ही पाहिलं रात्री मुख्यमंत्री येतो तर सकाळी पुन्हा आमच्या ते हजर आहेत काम करत राहिलं पाहिजे मुख्यमंत्र्याचं एक वाक्य सर्वात महत्वाचं तुम्ही टीका करा आम्ही काम करू आम्ही कामाने तुम्हाला उत्तर देऊ हेच आमच्यासाठी महत्वाचा विषय गिरीश महाजनाने जे वक्तव्य केलंय की पंधरा दिवसामध्ये भूकंप होणार आहे तेरा तारखेला भूकंप होणार आहे यामध्ये सत्यता आहे या पक्षातल्या उभाटा गटातले असतील राष्ट्रवादीचे असतील काँग्रेसचे असतील तेथील कार्यकर्ते कंटाळलेले आहेत आता ते संभ्रम अवस्थेत आहेत नेमकं आम्ही कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घ्यायचा आहे आणि म्हणून त्यांच्यात असलेली अंतर्गत ज्या नाराजग्या आहेत त्या आता बाहेर येतील त्यांना हे लोक ईडीचं नाव हो देतील म्हणजे गेले ते गद्दार ते धोकेबाज त्यांना ईडीचं धाक होता असे सगळे वाक्य हे हो वापरणार आहेत परंतु कार्यकर्त्यांनी सुद्धा इतर पक्षाच्या नेत्यांनी ने सुद्धा हे मनोमन ठरवलंय की आता या लाथाळीमध्ये बसण्यापेक्षा आपण एक आपला स्वाभिमानानं इतर पक्षात जाऊन मग ते शिवसेना असतो भाजपमध्ये जाऊन आपन आपण आपल्या स्वाभिमानात जगाव म्हणून मोठा भूकंप ह्या तेरा तारखेनंतर होईल कोरोनाच्या काळात तुम्ही घरात बसून राज्य चालवत आणि अजितदादा कोरोनाच्या काळात साडेआठ वाजता मंत्रालयात होता हा विरोधाभास नाहीये मग शरद पवारनी जे तुम्हाला चिमटे काढलेले की अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये दोन वेळा मंदिरात झाले त्याला उत्तर का दिले नाही तुम्ही स्वाभिमानी आहात ना तुम्हाला स्वाभिमान तुमचं जागृत होतो ना त्याच उद्धव ठाकरे साहेबांबद्दल शरद पवार साहेबांनी बोलत त्याचं प्रत्युत्तर द्यायला पाहिजे घरात बसून सत्ता चालवता येत नाही मी घरात बसून गाडी एकशे वीसच्या स्पीडने कशी चालवतो चालवू शकतो असं जर म्हणण्यासारखं ते उदाहरण आहे अरे तुला स्टेरिंग हातात घ्यावं लागेल एक्स्टर दाबावं लागेल तेव्हा ती गाडी पळते घरात बसून मी ऑटोमॅटिक गाडी चालवली हो मी ऑटोमॅटिक चंद्रावर गेलो मी लगेच सर्व शेतकऱ्याचा प्रश्न सोडवले असं कस होत काय याची जाणीव ठेवा आजही तुम्ही घरात बसल्यामुळं लोक आज तुमच्यावर टीका करतायत एक उदाहरण असं तुमच्याकडे नाही ज्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये आपण सर्वात लोकांच्या लक्षात राहिलं असं एखादं काम केलं म्हणून लोक लोकांच्याही मनात आहे आणि तुमच्याही मनात आहे की उद्धव साहेबांनी घरात बसावं हो। त्याचा तुमचं जे काही मनात आहे ते काम आम्ही करतो आम्हाला तुम्ही सहकार्य करा त्यासाठी पुन्हा लंडन वारी करणार पुन्हा नवीन सवाल केलेला एखाद्या सरकारमधल्या मंत्र्यांनी त्याच्या खात्या संदर्भात असलेल्या म्हणजे संबंधित विभागातर्फे जर काही प्रयत्न करत असेल त्याला काही कालावधी लागत असेल तर त्याच्यावर एवढी चिंता करण्याची काही गरज नाही वाघ नखे आणून आम्हाला कुणाच्या पोटात पोटातला कोथळा बाहेर काढायचा नाही तर ते जनतेला महाराजांचा इतिहास सांगायचा आहे म्हणून तुम्ही त्या वागनकाची चिंता करू नका ते लवकरच येतील आणि योग्य वेळेला आम्ही कोणतेही काम योग्य वेळेला योग्य ठिकाणी निश्चित करतो हे त्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे म्हणून ती योग्य वेळ आता आलेली नाही येईल त्या टायमाला त्या वाघ निश्चित त्यांना आम्ही दाखवून आवाहन करणार नाही नाही सुधीर भाऊ ना हे सांगतोय की बाबा ते वाघ नखे आणलं तर पहिले त्यांना दाखवा मारू नका न त्याच हे भांडवल करायला बसलेत हे आता भांडवल करण्यापेक्षा दुसरं कोणताही उद्योग यांच्याकडे राहिलेला नाही जे आपण स्वतः काही करायचं नाही आणि लोकांवर बोट दाखवायचं ही परंपरा आता यांच्यामध्ये रूढ झालेली काँग्रेस असो राष्ट्रवादी असो उभटा असो यांनी टीका करणं हेच यांचं शस्त्र मानलेलं आहे आणि लोक यांच्या टीकेपासून आता दूर जायला लागलेले आहेत ते आमच्या बरोबर राहतील लोकसभा आणि विधानसभा आम्ही त्यामुळे प्रचंड मताने त्यांच्या आशीर्वादाने निवडून घेऊ एवढं मात्र धन्यवाद आज मराठी पत्रकार दिन अनेक मान्यवरांचे नाव आजही लोकांच्या स्मरणात आहेत आचार्य अखेर पासून तर शिवसेना प्रमुखापर्यंत त्यामध्ये अनेक खोळीतले नेते नेते म्हणण्यापेक्षा पत्रकारेतले ज्येष्ठ त्यांनी जे काही योगदान या महाराष्ट्रासाठी दिलंय त्याचा खरंच आम्हाला सर्वांना अभिमान आहे पत्रकारिता कशी असावी आज ज्या पत्रकारिताला काही लोक बाजारू समजतात परंतु त्यावेळेची जे काही पत्रकार होते ते पत्रकार आजही आजही असे अनेक पत्रकार आहेत ज्यांच्या शब्दाला त्यांच्या लेखणीला एक आगळं वेगळं महत्व आज आहे म्हणून या पत्रकारामुळे जो लोक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो त्यांना आमचं खऱ्या अर्थानं शुभेच्छा आम्ही देतोय आणि हीच पत्रकारिता भविष्यात त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे संजय राऊत सारखं पत्रकार होऊ नका एवढं फक्त तुम्हाला विनंती करतो महाराष्ट्र घटक पक्ष आहे काल तीव्र नाराजी लोकसभेमध्ये घटक पक्ष जे आहेत ते कोणत्या जागा देणार आणि त्यातल्या त्या तीनच फक्त जागा वाटप करणार असं सुरू आहे आणि त्यामुळे त्यांनी सवाल विचारले की आमचं काय असं झालेलं नाही काल महायुतीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळ्या पक्षाचे प्रमुख हे दादा भोसीच्या बंगल्यावर बसले होते त्या ठिकाणी त्या चर्चा प्राथमिक चर्चा ज्याला म्हणतात त्या नेत्याने केलेली आहे प्रत्येकाचं काय का म्हणणं आहे किंवा प्रत्येकाला काय वाटतं इलेक्शन <laughs> लढवण्यापासून तर जागा वाटपापर्यंत या प्रत्येक गोष्टीवर त्यांची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगानं आता ही जी काही पुढची जी स्ट्रीप आहे रास असेल ही राम मंदिर उद्घाटनानंतर एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब दादा यांची मुख्य बैठक त्या होईल आणि त्यानंतर जागा वाटपाचा निर्णय लोकसभा लढवण्यासाठी कोणते पूरक मतदारसंघ याची चाचप नाही सर्व सर्वांचा आढावा त्या बावीस तारखेच्या उद्घाटनानंतर घेतला जाईल आणि तुमच्यामध्ये भाजप शिवसेना आणि एनसीपी या तिघांमध्ये जागा वाटपासाठी रसिक आहे मग त्या घटक पक्षातले जे छोटे छोटे आहेत त्यांच्या वाट्याला काय येणार निश्चित निश्चित याबद्दलचा सर्व प्लॅन ज्याला म्हणतात ऍक्शन प्लॅन ज्याला म्हणतात तो या स्थिती तिने नेते तयार केलेला आहे म्हणून घटक पक्षाला चिंता करण्याची का काही गरज नाही ही बैठक तशी नव्हती तुम्ही बैठकीला एक वेगळं स्वरूप देत आहे ही बैठक प्रत्येक मी सांगितलं की प्रत्येक पक्षाचे जे काही युतीमध्ये आहे त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक होती जे यु, कोर कमिटी ज्याला आपण म्हणतो त्यांची ती बैठक होती प्राथमिक बैठक होती या बैठकीमध्ये त्यांनी आपापली मतं एकमेकाशी चर्चा करून एकत्रितपणे मग मुख्य नेत्यांबरोबर जी काही बैठक होईल त्या बैठकीवर ते मांडायचे म्हणून ही प्राथमिक चर्चा केली बावीस तारखेने के होणारी चर्चा जी आहे ती फायनल चर्चेच्या दिशेने जाणार

डुबवण्यामध्ये जे त्यांनी महत्वाचा रोल निभावला असे संजय राऊत आज संभाजीनगर मध्ये आले आणि आल्यानंतर त्यांना काही जुन्या आठवणीचा उजाळा त्यांनी या ठिकाणी दिला प्रेमाबद्दल काही बोलले आम्ही पंचवीस वर्षे प्रेम केलं आता त्यांचा घटस्फोट झाला काही अनेक वाक्य त्यांनी वापरले त्या वाक्य वापरण्यात मला काही इंटरेस्ट पण नाही परंतु ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना शिकवण दिली असं हे म्हणतात ज्या शिवसेना प्रमुखाच्या शिकवणीवर आम्ही मोठे झालो त्यांच्याबरोबर अनेक काळ काढला असं हे जे सांगतात ते शिवसेना प्रमुख असे बोलले होते याच संभाजीनगरच्या सभेमध्ये प्यार किया तो डरना क्या एखाद्यावर प्रेम करत असाल तर तुम्ही बिंदास्तपणे करा असं गोपीनाथ मुंडेंना शिवसेना प्रमुख या संभाजीनगरच्या जाहीर सभेमध्ये बोलले होते परंतु आता यांचं असं उलट जे आकडे फिरलेले त्यांचे जे काटे उलटे फिरलेले त्यात हे म्हणतात की आम्ही प्रेम करून फसलो होतो यांना असं वाटतं की एखाद्यावर प्रेम करायचं म्हणजे त्याचे पूर्ण कपडे उतरवायचे असं होत नसतं आपण काम करताना इतरांच्या भावना सुद्धा समजून घेतल्या पाहिजे आणि आपल्या भावना सुद्धा इतरांना समजल्या पाहिजे यांना एका हाताने टाळी वाजवायची सवय आहे म्हणून त्यांनी आज पुन्हा त्याच पद्धतीने टीका करायचा प्रयत्न केलेला आहे मी त्यांना या माध्यमातून निश्चित सांगेन तुम्ही इतरांची चिंता करू नका आम्ही कोंबड्यासारखे मरणार आहोत का बोकड्यासारखे चढणार आहोत किंवा आम्ही काय म्हणतात त्याला रेड आहोत याची सगळी चिंता तुम्ही करू नका आम्हाला भविष्याची चिंता नाही आम्हाला मुद्द्याशी किंवा आमच्या बाळासाहेबांच्या विचाराची चिंता होती म्हणून आम्ही केलेला उठाव या महाराष्ट्राने जागाने पाहिलेला आहे कल क्या मिलेगा या भिकेवर आम्ही राजकारण करत नसतो हो, आणि करणार नाही म्हणून आमची चिंता करण्यापेक्षा तुमची असलेली काय आघाडी वगैरे चालली ना ती त्याची चिंता जरूर करा तुम्हाला जो सर्व सर्वांनी जो काय जीपीए दिलेला आहे ज्याला पवाराव तुम्हाला दिलेली आहे ती सांभाळून लॉकर मध्ये ठेवा कारण की काही दिवसातच या दहा तारखेनंतर तुम्हाला त्याची आवश्यकता भासणार आहे तुम्हाला हेच लोक ज्याच्याकडून पवाराव पाठाण घेतली तेच लोक तुमच्या मागे लागणार आहे एवढं मात्र निश्चित आहे